नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या सर्वांच्या लाडक्या ज्येष्ठ अभिनेत्री म्हणजेच पूर्णा आजी. पूर्णा आजीच्या अभिनयाने ठरलं तर मग ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. ठरलं तर मग या मालिकेतील सायली आणि अर्जुन पूर्णा आजीला खूप प्रेम करत असतात, परंतु आता सायली म्हणजेच जुई गडकरी यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण या मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच ज्योती चांदेकर यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. यांनी वयाच्या 68व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला, परंतु त्यांची अंत्यविधी 17 ऑगस्ट रोजी पुण्यातील अंतिम संस्कार करण्यात आले आहे. यामध्ये त्यांच्या अंत्यविधीसाठी अनेक कलाकार उपस्थित होते. यामध्ये सायली ही खूपच हंबरडा फोडताना दिसत आहे. तसेच राज ठाकरे सुद्धा आले होते. तसेच मराठी अभिनेत्री श्रेया बुगडे ही सुद्धा आली होती, कारण तेजस्वी पंडित यांची ती मैत्रीण आहे. तर पूर्णा आजीचे असंख्य चाहते तसेच तेजस्विनी पंडित या दोघींचे चाहते तेथे आले होते. पुणे येथे रविवारी वैकुंठ स्मशानभूमी येथे सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. ज्योती चांदेकर यांच्या निधनाने ठरलं तर मग यामधील कलाकारावर सर्व चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी हिच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण पूर्णा आजी ह्या तिच्या खूप जवळच्या होत्या. आपल्या चॅनलकडून पूर्णा आजीला भावपूर्ण श्रद्धांजली.